नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PMG educational channel तुम्हा विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. मुलांनो, आज आपण इयत्ता तिसरीचा मराठी विषयाची एक कविता पाहणार आहोत, 17वी. कवितेचे नाव आहे रानपाखरा. ऐका, म्हणा आणि वाचा. ही कविता आहे गोपीनाथ यांची. तर मुलांनो, इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर अजून या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ एकाच चॅनलवर पाहता येईल. चला तर मग आपण आता कविता म्हणूया आणि त्यानंतर कवितेखालील स्वाध्याय पण आपण पूर्ण सोडवणार आहोत उत्तरांसह, तोही आपण नक्की पाहूया. चला अगोदर आपण कविता म्हणूया. रानपाखरा रोज सकाळी येसी माझ्या घरा, गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा. शरीर निळसर शोभे झालर ठिपक्यांची त्यावरी, सतेज डोळे चमचम करती जणू रत्ने गोजिरी. रानपाखरा रोज सकाळी येसी माझ्या घरा, पाय चिमुकले पंख चिमुकले देह तुझा सानुला, अफाट आभाळातून कैसे उडता येते तुला. रात्र संपता डोंगर चढुनी वर येतो भास्कर, तूही त्याच्या संगे येसी गात गात सुस्वर. रानपाखरा रोज सकाळी येसी माझ्या घरा, तुझ्यासारखे जावे वाटे उडत मजेने वरी, नेशील का मज तुझ्या बिऱ्हाडी बसुनी पंखावरी. माय तुझी येईल सूर्यही येईल भेटायला, मजाच होईल सख्या पाखराने एकदा मला. मजाच होईल सख्या पाखराने एकदा मला. रानपाखरा रोज सकाळी येसी माझ्या घरा, गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा. पहा, अतिशय सुंदर अशी कविता आहे. ही कवितेतील मुलगी रानपाखराला आपल्या घरी बोलावीत आहे आणि ती म्हणते की गाणे गाऊन तू मला उठवायला ये आणि तुझं शरीर निळसर शरीर आणि त्यावर टिपक्यांची झालर आहे आणि रानपाखराचे डोळे सतेज आहे आणि ते असे चमचम करतात की जणू रत्नच चमकताना आपल्याला दिसतात. रानपाखराचे पाय चिमुकले, छोटे छोटे, चिमुकले म्हणजे छोटे, त्याचे रानपाखराचे पाय चिमुकले, त्याचे पंखही चिमुकले आहे. देह, देह म्हणजे शरीर. मग रानपाखराचा देह सुद्धा सानुला, सानुला म्हणजे लहान, लहान आहे आणि हे देह लहान असून सुद्धा त्याला आभाळातून कसे उडता येते असा तिला प्रश्न पडलेला आहे. आणि रात्र संपल्यानंतर भास्कर म्हणजे सूर्य, आणि रात्र संपल्यानंतर सूर्य डोंगर चढून वर येतो आणि त्याबरोबर रानपाखरही छान गाणं म्हणत, सुस्वर गाणं म्हणत आपल्याला त्याबरोबर आलेले दिसते. आणि त्या मुलीला वाटतं की मलाही तुझ्यासारखं छान उडत जावंसं वाटतं आणि मग तू मला तुझ्या पंखांवर बसून तुझ्या बिऱ्हाडा म्हणजे तुझ्या घरट्याकडे मला घेऊन जाशील का, असे ती त्याला विचारते. आणि ती म्हणते की तुझी आई तुला भेटायला येईल, सूर्यही तुला भेटायला येईल आणि मग सगळीकडे छान अशी मजाच मजा होईल आणि मला एकदा तुझ्याबरोबर घेऊन जा, असं ती मुलगी रानपाखराला म्हणते. पहा, आपण अशा प्रकारे आपण कविता चालीवर म्हटलेलो आहोत. कविता छान चालीवर पाठ करायची, आपण त्याचा अर्थही पाहिला आहे. आता आपण कवितेखालील स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला, कवितेच्या ओळीत शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द लिहा. अ घरा, मग सारखे शेवटचे अक्षर सारखे असलेले घरा खरा. आ त्यावरी गोजिरी. त्यानंतर ई सानुला, म्हणजे त्याला समान शेवटचे सारखे अक्षर असणारा शब्द आहे सानुला तुला. भास्कर, भास्कर सुस्वर. प्रश्न दुसरा आहे, खालील गोष्टींचे वर्णन करणारे कवितेतील शब्द लिहा. उदाहरणार्थ शरीर निळसर, अ डोळे सतेज, आ पाय चिमुकले, ई पंख, पंख चिमुकले, देह, देह सानुला, आभाळ, आभाळ अफाट, गाणे, गाणे सुस्वर.
त्यानंतर आपण तिसरा प्रश्न पाहूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे त्यातला अ, कवितेतील मुलगी रोज सकाळी कोणाला घरी बोलावते? उत्तर, कवितेतील मुलगी रोज सकाळी रानपाखराला घरी बोलावते. आ, रानपाखराचे डोळे कसे आहेत? उत्तर, रानपाखराचे डोळे सतेज आहे. ई, रानपाखराचा चिमुकला देह बघून कवितेतल्या मुलीला कोणता प्रश्न पडला आहे? उत्तर, रानपाखराचा चिमुकला देह बघून कवितेतील मुलीला वाटते की या अफाट आभाळातून तुला कसे उडता येते असा तिला प्रश्न पडलेला आहे. ई, सूर्य डोंगर चढून वर कधी येतो? सूर्य डोंगर चढून रात्र संपल्यावर वर येतो. उ, कवितेतल्या मुलीला रानपाखराबरोबर कोठे जायचे आहे? कवितेतल्या मुलीला रानपाखराबरोबर त्याच्या बिऱ्हाडी जायचे आहे. उ, कवितेतल्या मुलीला भेटायला कोण येणार आहे? कवितेतील मुलीला भेटायला रानपाखराची आई आणि सूर्य येणार आहे. ए, कवितेतल्या मुलीला मजा केव्हा येईल असे वाटते? आणि कवितेतील मुलीला रानपाखराच्या घरी गेल्यानंतर तिला मजा येईल असे वाटते. प्रश्न चौथा आहे, कोणाला म्हटले आहे ते लिहा. अ, जीवाचा मित्र. जीवाचा मित्र म्हटलेले आहे रानपाखराला. त्यानंतर गोजिरी रत्ने. गोजिरी रत्ने रानपाखराच्या डोळ्यांना म्हटलेले आहे. प्रश्न पाचवा, कवितेतल्या मुलीला रानपाखरू गाणे गाऊन उठवते. त्याप्रमाणे खालील मुले कशी उठत असतील याची कल्पना करून रिकाम्या जागा भरा. उदाहरणार्थ, रेश्माला तिची आई उठवते. ती रेश्मा उठ लवकर अशी हाका मारून उठवते. अ, सतीशला मोबाईलच्या गजराने जाग येते. मोबाईल ट्रिंग ट्रिंग असा आवाज करून उठवतो. आ. भिकूचे घर दाट जंगलात आहे. त्याला पक्ष्यांच्या आवाजामुळे जाग येते. ई. रफिकच्या घरामागून रेल्वेची लाईन जाते. तो दररोज रेल्वेच्या आवाजामुळे उठतो. रेल्वे धाड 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 आवाज करत जाते. ई. रेवतीचे घर घाऊक भाजी बाजारासमोर आहे. बाजार पहाटे सुरू होतो. रेवती दररोज बाजारातील लोकांच्या आवाजामुळे उठते. उ. जानकीचे घर ST स्टँडच्या अगदी मागे आहे. त्यामुळे ती दररोज STच्या आवाजामुळे उठते. जमिलाची आई चादरीच्या कारखान्यात काम करते. त्यांचे घर कारखान्याच्या आवारातच आहे. जमिला रोज कारखान्यातील मशीनच्या आवाजामुळे उठते. ए. दिनेशचे बाबा नगरपालिकेच्या बागेचे रखवालदार आहेत. बागेच्या एका कोपऱ्यातच त्यांचे घर आहे. दिनेशला रोज नगरपालिकेच्या गाडीच्या घंटागाडीच्या पॉंग पॉंग अशा आवाजामुळे जाग येते. अशा प्रकारे मुलांनो, आपण छान कविता पाहिलेली आहे, तिचा अर्थही पाहिलेला आहे आणि कवितेखालील स्वाध्यायही सोडवला आहे. तुम्ही तो तुमच्या वहीमध्ये छान अक्षरामध्ये लिहून काढायचा. आणि मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी PMG educational चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.